शेतकरी कामगार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे काँग्रेस पक्षाच्या वाटेवर. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर नांदेड जिल्ह्यातील राजकारणाची गणिते पूर्णतः बिघडली आहेत. काँग्रेस पक्षाला नांदेड जिल्ह्यात मोठे खिंडार पडले असले तरी काँग्रेस पक्षाला उभारी देण्यासाठी एक मोठा मासा काँग्रेस पक्षाच्या गळाला लागल्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील एक मोठं नाव, लोहा कंधार विधानसभेचे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार यांच्या पत्नी, शेकापच्या प्रदेशाध्यक्षा सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे ह्या काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आशाताई श्यामसुंदर शिंदे ह्या भाजपच्या खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या भगिनी आहेत. आशाताई यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यास येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत बहीण भावाची लढत होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या दरम्यान सध्या नांदेड जिल्ह्यात राजकीय उलथापालथींना वेग आला आहे. Neta Nagri News, Nanded.